कुणी भेटतं का नाही काय माहिती आता. गाडी बिडी उशीर लय झालाय. गाडी कोणाची दिसेना बाई इथं. बाई काय करू काय सुधराना.
काय आलं रुपाली बाई, कुठं जायचंय काय?
तुम्ही सगळे?
हा नाही, असं चाललो होतो आम्ही फिरत फिरत, म्हणलं तुम्ही लय विचारत म्हणजे आवरून सावरून निघले काय.
हा का? काय नाही, मला गावात जायचंय पण गाडीच नाहीये.
एवढंच ना, गाडीचाच प्रॉब्लेम आहे ना, मी आणतो ना.
हा
ए, मी आहे ना, तू काय आला तू?
आता वय बघितलं का, निम्म्या मासण्यात गावरा जाते ना आता, घरी घरचं बघावं तिकडं.
अरे वया पैसे काय, वयाला आत नसली भाऊ.
वयाला आठ नसते मग काय असं, जरा नेतो मी त्यांना, अडचण आहे थोडी, तर मी घेऊन जातो ना, काय प्रॉब्लेम आहे
हा हा हा, मी आहे.
अरे पण माझ्याकडे पण आहे ना पण गाडी.
का? अरे तू आहे बाबा, ते लहान पोरांची गाडी नाही बसणार, ते मोठी लागन गाडी थोडी अशी दोन पायाची गेर बीर टाकून त्याला तशी गाडी लागणार आहे.
तुला उडी मारून गाडीवर बसता येईल ना?
हा त्याच्यामुळे
हा, आणि मग त्याला कस काय घेऊन जाशील तू? अरे मी धड धाक्काट आहे हो, माझ्याकडे गाडी आहे, नवी गाडी आहे, आपल्याकडे शोरूम गाडी आहे.
मी काय म्हणतो, छबुराव काय प्रॉब्लेम आहे कमी नेल्यावर?
अरे प्रॉब्लेम नाही मग काय आहे? मी आहे ना न्यायला.
काय तू मी आहे म्हणजे आम्ही काय असं वारवर येणार काय? मी आहे म्हणजे मग आम्ही काय बाहेरच्या गावाचे आहेत काय?
अरे शेजार धर्म कशाला आहे?
आम्ही बी शेजारीचे ना.
बाहेरचा नाही, पण तू थोडा तुटक राहतो, मी थोडा इथं आहे, ते इथं आहेत, मग घरी इथं आहे.
असं ना मग तुझं राहतो मग काय चिपकायचं का तुम्हाला? आम्ही आहे ना न्यायला.
अरे बाबा, अरे मी नेतो म्हणतोय ना तुम्हाला, मी कसा नेईन?
काय आता येऊ?
हा
अरे तुला तू शाळेला सुट्टी का सुटली काय शाळा तुझी? हा मग
शाळा? अरे मी काही शाळेत जाणार दिसतो का तुला?
हो, येऊ का गाडी घेऊन?
ए हा
येऊ का गाडी घेऊन? म्हणजे आम्ही येडे का इथं?
मग
मी नेणार आहे रुपाली बाईला.
ए भाऊ, ते काय जमणार
ए बाबा, ए
अय
नाही.
तुला सांगितलं ना गप ना, बरोबर कशाला बोल राहिला?
उगा मला अरे तुरे यायला नको छाबे, तुला आत्ताच सांगतो मी, जरा शिस्तीत राहा, शिस्तीत राहा तू.
बाबा चिमण्या शिस्ती सांगतो मी तुला, तुला बी शिस्ती सांगतो, आपल्या डोक्याला डोकं लावू नको.
मी नेणार, कळतं ना तुला का? अरे मी नेणार आहे, माझ्या बी डोक्याला डोक्याला लावत नाही,
हा, मग मी घेऊन जाणार तर मीच तिला घेऊन जाणार, शेजारी मी.
मी घेऊन जाणार आहे. फिक्स झालं, मी नेणार म्हणजे मी नेणार, संपला विषय इथं, मी नेणार.
काय जमणार नाही अजिबात.
का नाही जमणार म्हणजे?
हा, अरे माझ्याकडे स्वतः गाडी आहे, तू बाय बी सावर नको तोय माझ्या सांगतोय.
का नाही जमणार? मग माझ्याकडे काय बैलगाडी काय? हा मी नेणार आहे, मी
हा,
ते बघा, ते काय म्हणतोय.
नेणार आहे.
ए, अरे कशाला वाढणं का, आता मी नेतो म्हणतोय ना तुम्हाला.
काय
अरे तू गप ना भाऊ.
तू नेतो?
मग
ते तू न्यायला किती का बाहुली काय तू नेतो काय? बस बोल नको मधी, गाडी येत नाही काय नाही काय नाही, गाडी तरी आहे करतो इकडे, मी नेतो म्हणून.
हा, मी आणतो गाडी.
ए छाबे, मी आणतो गाडी म्हणजे काय?
काय
मी आणणार आहे गाडी, मीच नेणार आहे, हे फिक्स आहे 100%.
रुपालीला नाही तर मीच नेणार, तोय माझ्या सांगतोय.
हा घरी बघ, घरी जाऊन बघ, मी नेणार ते
हा, अरे
ए बाबा, ए
नेणार ते घरी बघ. अय अय अय
नीट बोल जरा.
ए आणि नीट राहा ना, कशाला, मी आहे ना, इतके वेळा सांगू राहिलं तर
घरी बघायचं, मी नेणार आहे. तू आहे ना?
अरे तू कुठं मध्ये उठला रे?
मलाच म्हणा.
अरे तुला त्यांना न्यावं लागेल कडेवर बसून. मी आहे ना, मी नेतो ना गाडीवर. तोंड बघितलं तो अय येतो घेऊन म्हणजे काय?
खांद्यावर नको घेऊ. येतो घेऊन रुपाली मॅडम. हा अरे तो गपराव, तू नको डोकं लावू मला.
मी आणणार आहे, मी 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 आणणार आहे काय? मा नको डोकं सरकू, मी ते सांगतो. मी आणणार आहे,
ए अरे
ए अरे वय
मी
ए
बात पाय,
मी मी आणणार आहे गाडी.
अरे मी नेतो म्हणतोय तर.
व्यवस्थित बोल, व्यवस्थित बोल.
मी मी गाडी मी आणणार आहे गाडी, आता सांगतो.
तुला तुला शिस्ती सांगतो.
ए बाबा ए, अरे मी नेतो ना, सांगतोय मी नेऊ राहिलो ना.
मी आणणार गाडी. काय? अरे तू कुठून येतो? इथं आमचं काय चाललं, तुझं काय चाललं रे मध्ये? मी नेतो, मी नेतो. आम्ही येडे काय इथं मग? मी नेतो, मी नेतो. हय, मी नेणार आहे, संपला विषय.
तुला सांगतो आपल्या डोक्याला डोकं लावू नको अक्षय, शिस्ती सांगतो.
इथं मी नेणार आहे. मी
ती माझी शेजारी नाही आणि मी तिला घेऊन जाणार गाडीवर.
माझी बी शेजारी नाही, मीच नेणार इथं, मीच नेणार इथं.
पुढं
राडा झाला तरी झाला, मीच नेणार आहे.
हा चालत रे. हे धमकीला मी भेट नाही,
मी सांगा मोकर, तू बी
भेट नाही.
काय
हा रे
मार खाते ना.
सांगा मी आहे म्हणतोय ना.
चाल रे
चाल, मी नेणार आहे.
गाडीवर, मीच तिला घेऊन जाणार. तो माझ्या सांगतो.
अरे मी छान आहे सांगतो तुला.
हा अरे तू हात नको लावू, तो माझ्या सांगतो.
अरे मी नेणार, तुला सांगितलं नाही एकदा.
शिस्तीत शिस्तीत एका फायटी दे ना तो बारगडे आतमध्ये गेले ना, तुला आता सांगतो.
मी नेतो म्हणून. हा हा बारगड स्टील बॉडी, स्टील बॉडी टांग टांग वाजन.
स्टील बॉडी नाही, एका फाटक्यात आतमध्ये जातील.
हा एक असा हा बसला ना असा निभार लाईन खरं मी वयाचं बघ ना.
गपराव तू, ए
अरे अरे सांग राव, तू एक कशाला डोकं खातो तू?
तू गपचूप राव.
मी नेणार आहे, कळत का तुला?
अरे मी नेणार, मीच नेणार गाडीवर, नेणार तर मीच नेणार तिला.
मी नेणार आहे, मी नेणार आहे, आत्ताच सांगतो.
तुला अक्षय शिस्ती सांगतो.
ए तुम्हाला किती वेळा सांगितलं भांडण नका करू.
काय
हा शांत बसा. चल का रुपाली माझ्यावर पाय पाय
रे परी तो थोबाड राहिले, तो थोबाड दे बोलून.
मुस्कळ आणू का तू?
ते सगळं तुझ्यामुळे होतं, तुझ्यामुळे होतं.
हा तोयामुळं होतो, तोयामुळं.
मी म्हणलो ना
ए, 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 गप्प बसा.
तुला काय सांगत होतो मी? तोयामुळं होता. तुला आता सांगत
हा मी नेणार आहे.
किती वेळच ऐकते रे, किती वेळच ऐकते मी.
हा काय आलं?
चला आता आहे ना, जो पहिली गाडी आणि ना त्याच्याबरोबर मी जाणार.
हा हा चालो ना.
हा
हा हा ठीक आहे.
चला निघा,
चालतंय चालतंय.
हा
हा
मी इथंच थांबलेली.
हा थांबा इथंच, लगेच
कोण कोण हा इथं इथं थांब, इथून अजिबात हालायचं नाही.
हा
लगेच आलो बरं का रुपाली.
कोण पहिले गाडी आणतो मग त्याच्यात ते
हा,
जाऊ नका, आलो चालू लगेच.
संग जायचं.
काही येड्याची खाणी बाई ही.
होय थांब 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 थांब. अरे माझे ना भांडणं झाले. चल बघ लवकर नाही बरं.
एवढ्या गडबडीत चल चल बस.
हा लय बेकार भांडणं झाले. चल मारती एका जणाला आपल्याला. चल लवकर. हा चल
गाडी कोणाची बी न्यावं काय माहिती हो. ट्रॅक्टर नको न्यायला, ती बसायचं नाही याच्यात, गाडीच न्यावं लागेल. कोणाची न्यावं गाड्या गाडी? हे कोणाची? चल चावी बी गाडीला. आलो आलो, लय अर्जंट काम आहे, अर्जंट काम आहे.
किती वेळची गाडी येईना आणि काय होईना, यांच्या भरोशा माय काम नाही होणार.
चल.
कोणाची गाडी घेऊन आला तू? ये
या पोराची गाडी, तुला काय जास्त, तू चल.
नेन का पण नीट?
हा चल बस.
अयो मला जागा तरी दे, यांनी सगळी जागा ऐकली.
साईडला घे, साईडला घे, साईडला घे काय ठरलं होतं आपलं? काय ठरलं होतं?
काय ठरलं होतं म्हणजे?
मी नेणार ठरलं होतं ना?
म्हणजे अयो बाई, तुम्ही सगळे मिळून मला मारायलाच निघाले काय?
हा नाही नाही नाही, बसायचं गाडीवर, गाडीवर बसायचं.
मला नाही जायचं कुठं.
जायचं.
काय मग त्याचा तमाशा लाव. काय पनोती लागली बाई माझ्या माग, उगाच तुमच्या नादी लागली मी.
कसली पण होती म्हणजे?
काय मला यायचं नाही कुठं.
बसा गाडीवर, चला
पण होती म्हणजे एवढी गाडी आणली मी तुझ्यासाठी, एवढी जमून पण होती लागली.
हा जा झाला तुम्हा सगळ्यांचा.
कसला दादा झाला मग?
मी माझे जाईन पाय पाय.
एवढ्या कसली गाडी आणली मित्र कोण मी?
आवाज खाली.
आम्ही येडे का?
हा
मग करायचं तुझ्यासाठी ना, मग आम्ही येडे का?
नको सांगू तू, मला नको
यार तू
चला रुपाली बाई चला, आपली
सांगू. हा मला नाही
नाही, चला
स्वतःची गाडी
यायचं.
माय गाडी आहे.
गाडी आणली उचलून.
तेच म्हणलं नाही यायचं मला कोणाची गाडी, मी जाते माही एकटी एकटी.
कम आणि कशाला, मी आहे ना, जाऊ बसून.
हाय का?
हा मग
हा तुझ्या बाबाची गाडी का?
चला चला
मी आणलंय आता, मी घेऊन चाललोय. बडबड करू का?
तुला तर कान पडेन मी. मी का काय यायचं ना
मला यायचंच नाहीये.
चला
म्हणजे गाडी माई, गाडी माई, मी आणली गाडी.
पनोती लागली मला, कुठंच नाही, मी घरी चालले.
भाडखाऊ माझी गाडी घेऊन पळून आलास. हा, लाजबीज वाटते का नाही
कशाला
हा मी गाडी
तुला काय?
मी म्हणलो होतो ना 5 मिनिटं देतो म्हणून,
आणली.
5 मिनिटं मुताय थांबताना लगेच गाडी पळून आणलीस. चल हो बाजूला.
पाय भिकारी पाहिलं का
अरे
तेवढं सोडून आलो असतो.
वहिनी?
काय सोडून येतो?
हा
चल.
चला रुपाली बाई बसा,
हा हा बसा म्हणजे आम्ही गावावर न्यायचं.
चला बसा बसा,
बसला.
चला बसा.
हा हो, अरे आहे दे ना गाडी.
ए गप्पा बस,
चला रुपाली बाई चला, आपली गाडीवर स्वतःची गाडी आहे.
मला यायचंच नाहीये.
ए यार तुम्हाला काय सांगितलंय? मी आणलंय, तुम्ही कशाला मध्ये मध्ये आला? चाललो होतो ना रुपाली बाईला मी घेऊन.
काय रे भाऊ, अय
हो तिकडे गाडी.
गाडी घेऊन आला.
अय अय आपऱ्या वय तिकडं चला वहिनी, चला वहिनीच म्हणलं
खाली चल.
ए ए तुम्ही जास्त नाटकं नका करू बरं का दोघं जण.
चला. हा काय याच्यासारखं टकरी का मी भामटाय काय?
हा काय?
लोकांची गाडी पळून आणली तिने, आपली स्वतःची गाडी आहे.
आणली होती मी, आणली होती मी.
अरे माहिती आहे किती स्वतःची गाडी का रे बाबा?
मग
हा तू सांग मला चिमण्या, तुझी बहीण आजारी होती, तुझी आई म्हणली कोणाची तरी गाडी घेऊन येतोय मित्राची, तो म्हणला नाही मला मित्र नाही तर कोणी गाडी देणार नाही, मी तर रक्ताची नाही, तुझी बहीण नाही. हा मला काय मार्केटला जायचं तर लगेच दुसऱ्याची गाडी चोरून आणली का रे बुटुरनिया? हा मित्राला खोटं बोलून गाडी आणली, लाज नाही वाटत का? तुझा भाऊ तिकडं तुला बोलेल आता स्टँडवर घ्यायला ये घ्यायला ये, गेला का त्याला घ्यायला? तेव्हा नाही मला म्हणतो मला कुठे गाडी चालवते ती, मला कुठे गाडी चालवते ती, तेव्हा नाही का तुला तो मित्र आठवला गाडी घेऊन जायला? तुम्ही हा लाज सोडली काय?
हा
वय काय आपलं करतो काय? तिकडं बायकोला मरणाचं मार मार मारता, तिला पार जनावराच्या पेक्षा घाण ट्रीट करता, तेव्हा चालतं तुम्हाला? हा गावातल्या बाया काय बघितल्या तुमच्या लगेच लाळा गाळायला लागल्या. लाजा वाटू द्या, लाजा वाटू द्या, घरचे बघा आधी. चालेल सांगायला.
आयला पण काय म्हण राव, आपल्याकडून चुकलंच बरं का.
हा ना राव,
हा नाही नसतं नाही असे कुठं नाही करायचे म्हणल्यावर. हा
हा ते आता जाऊ दे. बरं सुधरत बरं, याला घे टाकीवर आणि चल आता.
चालतो का?
हा बसन पुढं.
कुठे या तू? इथं बस तू इथं पुढं की त्याला उचल उचल त्याला उचल, बसतो का?
हा बसन ते. नाही बसत ते.
बैस
हा जाऊ दे, आता नव्हतं करायला पाहिजे पण आता जाऊ दे.
होय पुढंच. हा ना राव, चुकलं बरं का आपल्याकडून.
हा जाऊ दे. होईल का चालू आजचे दिवस?
आयला हे साडेसाती का तू साडेसाती? नेमकं गाडी चालू आहे ना.
अरे तू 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 7.5 आहे.